बाहेर कसली थंडी जोराची पडली आहे ना. थंडी म्हटलं कोणाकोणाला गाजराच्या हलव्याची आठवण होते, कमेंट करून नक्की सांगा.
कसला भारी गाजराच्या हलव्याचा कलर आलाय ना, एक नंबर. त्यासाठी आधी आपली रेसिपी बघायला विसरू नका. तर चला बघूया आता आपण रेसिपी. यासाठी मार्केटमधून मी 1 किलो गाजरं आणलेली होती आणि गाजरे नेहमी गुलाबी कलरची घ्यायची आणि लांबड्याखाली बघून घ्यायची, जेणेकरून चवीला उत्कृष्ट असे लागतात गाजराचा हलवा. आणि मला शॉर्टकटमध्ये म्हणजे गाजराचा हलवा बनवायचा होता, मग त्यासाठी मी 2 इंचावर मी साधारण म्हणजे जे बारीक गाजरे होते ना ते कट करून घेतलेले आहेत आणि जे मोठे गाजरे होते की नाही त्यांना असा मी मधून कट दिलेला आहे आणि आतला जो पोर्शन असतो ना व्हाईट कलरचा तो मी असा साईडला काढून घेतलेला आहे. व्हाईट कलरचा जो पोर्शन आहे जर तो तसंच जर ठेवला ना म्हणजे गाजर शिजत तरी नाही लवकर, त्यासाठी आवर्जून तुम्ही पण नक्की काढा हा पोर्शन. त्यानंतर छान असे कट केलेले आहेत गाजरे. त्यानंतर मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता साधारण मी ह्याच्यामध्ये एक तांब्या पाणी ओतलेलं आहे. पाणी ओतल्यानंतर चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत गाजरे आपल्याला.
गाजर स्वच्छ धुतल्यानंतर एक साईडला आपल्याला कुकर हे गॅसवर ठेवायचं आहे. कुकरमध्ये साधारण 2 चम्मच आपल्याला तूप ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि तूप चांगलं आपलं गरम करून द्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आपण जे गाजरे वॉश केलेले होते ना ते कुकरमध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत आणि हाय गॅसवर चांगले 4-5 मिनटं असे परतून घ्यायचे आहेत.
कुकरमध्ये आपण गाजरे ॲड केल्यानंतर चांगले हाय गॅसवर साधारण 4 ते 5 मिनटं चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यामुळे काय होतं माहिती आहे का, जे गाजराचे पाणी होतं का नाही ते जरा कमी म्हणजे होतं आणि चव खरंच अप्रतिम होते आणि शॉर्टकट आहे त्यामुळं एकदम सोपी रेसिपी आहे. आणि 2 मिनटानंतर मी ह्याच्यावर ताट पण झाकलेलं होतं. उघड झाक केल्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान गाजराचा कलर आलेला आहे.
2 मिनटे चांगले आपल्याला परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी दूध ॲड करायचं आहे. दूध साधारण कमीच घ्यायचं आहे. कधी कधी दूध जास्त जर टाकलं ना तर असं गाजराला चव राहत नाही. आणि बघू शकता किती थोड्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे. दूध ॲड केल्यानंतर बघू शकता किती मस्त असं वरण कलर आलेला आहे तुपामुळे, असं गोल्डन कलर. त्यानंतर कुकरला साधारण 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
कुकर म्हणजे लई हाय गॅस पण करायचा नाही आणि लई म्हणजे स्लो पण गॅस करायचा नाही. मिडियम गॅसवर आपल्याला कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. यानंतर बघू शकता किती छान गाजर शिजलेले आहेत. मॅशरच्या साहाय्याने चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे. लई पण मॅश करायचं नाही, कारण का दाणेदार राहणं खूप गरजेचं आहे आणि जर दाणेदार राहिला नाही तर चव आपल्याला म्हणजे खिसून जो गाजराचा हलवा करतो ना तशी राहत नाही. मी लई असं मॅश केलेलं नाही, तुम्ही बघू शकता किंवा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. जरा नॉर्मली दाणेदार ठेवायचा आहे. मॅश केल्यानंतर एका साईडला आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये पुन्हा अजून 2 चम्मच आपल्याला ह्याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी काजू आणि बदाम परतून घेत आहे. चांगलं म्हणजे क्रिस्पी होईपर्यंत आणि ब्राऊन कलर येईपर्यंत चांगलं मी भाजून घेतलेलं आहे.
यानंतर त्याच कढईमध्ये मी पुन्हा जो मॅश केलेला पण हलवा होता ना कुकरमधला, या कढईमध्ये मी तो टाकलेला आहे. तो चांगला आपल्याला हलवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा अजून मी 1 वाटीभर दूध ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर ताट ठेवायचं आहे. 2 मिनटाला आपल्याला उघडून पण देखील बघायचा आहे, म्हणजे खाली लागण्याची पण शक्यता असते ना. त्यानंतर वेलची साखर पण याच्यामध्ये ॲड करायची आहे. साखर आहे ना सगळीकडे हलवून घ्यायची आहे, जेणेकरून सगळीकडं लागले पाहिजे. आणि बघू शकता किती छान कलर आलेला आहे ना हलव्याला. यानंतर मी ह्याच्यामध्ये केशर पण ॲड केलेलं आहे, जेणेकरून कलर अजून छान येईल. आणि केशरबरोबर मी ड्रायफ्रूट पण टाकलेली आहेत. बारीक गॅसवर हे मिश्रण चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. लास्टला पाक मी वेलची पूड अजून टाकलेली आहे, म्हणजे बारीक केलेली साखरेबरोबर ती वेलची होती, तुम्ही पण नक्की ॲड करा. ह्याने एक वेगळा स्वाद लागतो आणि चव पण अशी मस्त येते. आणि बघू शकता गाजराचा हलवा किती छान झालेला आहे, त्याचबरोबर किती छान त्याचा कलर देखील आलेला आहे. आणि अशीच रेसिपी किंवा आपले व्हिडिओ बघायचे असतील किंवा आवडले असतील तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye, take care.